नमस्कार मित्रांनो, Udaanmantra या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण The Monk Who Sold His Ferrari या पुस्तकाचा थोडक्यात सारांश पाहणार आहोत. कोट्यवधी कमावणारा वकील अचानक गायब होतो आणि परत तो एक संन्यासी म्हणून. का विकली त्याने आपली लाल फेरारी? जुलियन मँटले, अमेरिकेतला एक टॉप वकील. श्रीमंती, प्रसिद्धी, गाडी, बंगला सगळं काही त्याच्याकडे होतं. पण हार्ट अटॅक नंतर तो पूर्णपणे कोसळला आणि मग त्याचा खऱ्या शांतीचा शोध सुरू झाला. तो भारतात गेला आणि तिथे हिमालयातील साधूंनी त्याला आयुष्याचं खरं गुपित शिकवलं. या पुस्तकातील मुख्य शिकवणी. 1. मनावर नियंत्रण ठेवा. तुमचे विचारच तुमचं भविष्य घडवतात. मन शांत आणि सकारात्मक असेल तर तुम्ही कोणतीही गोष्ट साध्य करू शकता. 2. ध्येय निश्चित करा. तुमचं ध्येय स्पष्ट असेल तरच तुम्ही ते गाठू शकता. आयुष्यात नेमकं काय हवं आहे हे ठरवणं महत्वाचं आहे. 3. अनुशासन ठेवा. लहान सवयी मोठे बदल घडवतात. दररोज फक्त 10 मिनिटं शांततेत बसा. शिस्तबद्ध जीवनशैली तुम्हाला यशाकडे घेऊन जाते. 4. सेवा करा. इतरांना मदत करणं हेच आत्म्याचं खरं पोषण आहे. निस्वार्थ सेवा केल्यानं आंतरिक समाधान मिळतं. श्रीमंती पैशांत नाही, तर आंतरिक शांततेत असते. तुमचं फेरारी म्हणजे काय आहे आणि ते सोडायला तुम्ही तयार आहात का? अशाच पुस्तकांचे सारांश मराठीत पाहण्यासाठी Udaanmantraला लगेच सबस्क्राईब करा.